पाहूया यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड शहरामध्ये दादासाहेब शेळके यांची पत्रकार परिषद.
या ठिकाणी भीम टायगर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दादासाहेब शेळके उमरखेड येथील शासकीय विश्रामगृह येथे आलेले आहेत. त्यांचा विदर्भ दौरा असताना त्यांनी उमरखेड येथे पत्रकार परिषद शांभव धुळे जिल्हा कार्याध्यक्ष यवतमाळ यांनी बोलवली होती. या दादासाहेब शेळके यांना यावेळी उमरखेड नगरीमध्ये आपले स्वागत आहे. तसेच महाराष्ट्रात ज्वलंत असा प्रश्न निर्माण झाला आहे की RSSच्या नेत्यांनी संविधानातील धर्मनिरपेक्ष व समाजवाद हे शब्द काढून टाका, याबद्दल आपले मत या ठिकाणी आपण व्यक्त करावे.
जय भीम, जय संविधान. आपल्या सर्वाला माहीतच असेल की एक राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यवाह दत्तात्रय होसबाळे नावाच्या एका व्यक्तीने ज्या इंदिरा गांधी देशाच्या पंतप्रधान असताना त्यांनी 1975 ते 77 पर्यंत जी या देशामध्ये आणीबाणी लागू केलेली होती त्याला 50 वर्षे पूर्ण झाल्याबद्दल RSSने दिल्लीमध्ये कार्यक्रमाचं आयोजन केलेलं होतं आणि त्या कार्यक्रमात बोलताना RSSचे कार्यवाह दत्तात्रय होसबाळे यांनी एक स्टेटमेंट केलं आणि ते एक धक्कादायक होतं. ते संविधानाला छेद देणार होतं, तडा देणार होतं. तर ते वक्तव्य असं होतं, त्या कार्यक्रमात ते असं म्हणाले की जे संविधानाचं प्रेम्बल आहे, ज्याला संविधानाचा आत्मा असं म्हणतात, ज्याला संविधानाची चावी असं म्हणतात, असं प्रेम्बल, प्रास्ताविका, उद्देशिका यातला जो अत्यंत महत्त्वाचा शब्द आहे धर्मनिरपेक्ष आणि समाजवाद, हे दोन्ही शब्द काढून टाकण्यात यावे. पहिल्यांदा मी त्यांच्या या वक्तव्याचा भीमटायगर सेनेचा राष्ट्रीय अध्यक्ष दादासाहेब शेळके या नात्याने मी जाहीर निषेध करतो आणि त्यांचा हे वक्तव्य करण्यापाठीमागचा हेतू या देशाला हिंदू राष्ट्र करणे होय आणि हिंदू राष्ट्र करण्याच्या मानसिकतेमधून हे त्यांचं स्टेटमेंट आलेलं आहे असं माझं स्पष्ट मत आहे.
RSSच्या ज्या नेत्यांनी धर्मनिरपेक्ष व समाजवाद या शब्दा काढून टाकण्यासंदर्भामध्ये जे वक्तव्य केलं त्यामध्ये पूर्वी हे शब्द नव्हते का त्याच्यामध्ये, असं माझं म्हणणं आहे.
मुळात जे RSSचे कार्यवाह आहेत त्यांनी प्रास्ताविकामधील धर्मनिरपेक्ष शब्द आणि समाजवाद हे दोन शब्द काढून टाकण्याची मागणी केलेली आहे. त्या पाठीमागे त्यांनी एक कारण सांगितलेलं आहे. कारण असं आहे की जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलं त्यामध्ये हे शब्द नव्हते असं त्याचं म्हणणं आहे. हे अगदी बरोबर आहे, पण हे लक्षात आपण घेतलं पाहिजे की नंतर जे हे शब्द आलेत केव्हा आलेत, जेव्हा या देशाच्या पंतप्रधान इंदिरा गांधी होत्या त्यांनी 1976 साली 42वी घटना दुरुस्ती केली. कारण 42वी घटना दुरुस्ती करण्याचा अधिकार बाबासाहेबांचं संविधान भाग 20 अमेंडमेंट ऑफ the constitution संविधानाची सुधारणा आर्टिकल 368 नुसार त्यांनी सुधारणा करून धर्मनिरपेक्ष आणि समाजवाद हे शब्द प्रेम्बलमध्ये म्हणजे प्रास्ताविकामध्ये आणलेत. हे संविधानिकच आहे, कारण बाबासाहेबांनी संविधानात फेरबदल करण्याचा, अदलाबदल करण्याचा अधिकार 368 नुसार दिलेला आहे. त्यानुसारच हे शब्द त्याच्यामध्ये आलेले आहेत. म्हणजे ते शब्द 100% संविधानिक आहेत, हे 100% खरं आहे. आणि 24 एप्रिल 1973चे जे जजमेंट आहे, केशवानंद भारती त्यांचे जे सरन्यायाधीश होते KM Sikri आणि त्यांच्या 13 जजच्या खंडपीठाने जो निर्णय दिलेला आहे त्यांनी सांगितलं की आता प्रेम्बल हे बेसिक स्ट्रक्चरचा भाग झालेला आहे, त्यामुळे ते काढण्याचा विषय नाही. या नालायकाला अक्कल नाही. जो होसबळे नावाचा व्यक्ती हा नालायक आहे, याचा सगळं मेंदू नासलेला आहे मनुवादी विचाराने, आणि म्हणून त्यांनी हे वक्तव्य केलेलं आहे, बाकी काही नाही. हे जे शब्द आहेत संविधानिक आहेत, त्यांनी किती हेपल्या मारत बसल्या तरी त्यांना हे शब्द काढता येणार नाही. समाजवाद हे शब्द नव्हते याचा अर्थ असाही होतो की मग मुळात आपलं संविधान सेक्युलर नव्हतं का, धर्मनिरपेक्ष नव्हतं का? जरी शब्द प्रास्ताविकेमध्ये हे जरी नसले अगोदरच्या मूळ संविधानात, तरी आपल्या संविधानाचं आर्टिकल 14, आर्टिकल 15, आर्टिकल 16, आर्टिकल 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27 हे बघितल्यानंतर 324, 325 इत्यादी कलम बघितल्यानंतर आपलं संविधान सेक्युलर आहे 100% सिद्ध होतं. आणि त्याचा अर्थ आपण जे विचारलेला आहे साधा आणि सोपा आहे, कारण जगाच्या पाठीवर आपला असा एक देश आहे ज्या देशामध्ये जवळपास 29 राज्य आहेत, आपल्या देशामध्ये जवळपास 10 धर्म आहेत, 7,500 जाती आहेत, शेकडो प्रथा परंपरा आहेत. याला 75 वर्षातही जे संविधानाला 75 वर्ष होऊन गेलेत, या सगळ्याला एका माळेमध्ये गुंफण्याचं काम आपल्या संविधानाने केलेलं आहे. हे जे सगळं एक संघ देश आहे की नाही, याचं 100% श्रेय 100% फक्त आणि फक्त भारतीय संविधानाला जातं. आणि म्हणून धर्मनिरपेक्षाचा अर्थ जे जे आपल्याच्या जवळपास 10 धर्म आहेत त्या सर्व धर्माप्रती इथल्या सरकारने समान वागणूक देणे म्हणजे एकाला जास्त प्रेम आणि दुसऱ्याला कमी प्रेम असं नाही, सगळ्याला सारखं प्रेम देणे, सगळ्याला समान वागणूक देणे असा त्याचा अर्थ आहे, बाकी काही नाही. आणि समाजवाद या शब्दाचा अर्थ आहे की इथले जे जे समाज आहेत त्या सगळ्या समाजाला समान संधी देणे, समान न्याय देणे, समान वागणूक देणे म्हणजे समाजवाद, बाकी काही नाही. आणि हे असल्यामुळेच आपलं संविधान आहे आणि जगाच्या पाठीवर आपलाच असा देश आहे. धर्माच्या नावावर जे जे देश निर्माण झाले ते 2 वर्षात 5 वर्षात फुटलेले आहेत, त्यांना परत परत संविधान द्यावं लागलं. परत 75 वर्षे हा देश एक संघ टिकून आहे. जगाच्या पाठीवर एवढ्या जाती, धर्म, प्रांत, भाषा जगात कुठेच नाही जेवढ्या भारतात आहे, तरी माझा देश एक संघ आहे, ते फक्त माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळे. कारण हे जे शब्द आहेत हे एकमेकाबद्दल आपुलकी निर्माण करतात, एकमेकाला जवळ करतात. हे यायला करायचं नाही कोणाला, RSS वाल्या, कारण त्यांना हिंदू राष्ट्र करायचं आहे. कारण हिंदू राष्ट्र करण्यासाठी सर्वात मोठा अडथळा भारतीय संविधान आहे. कारण हिंदू राष्ट्र जर झालं तर एका जातीची मक्तेदारी, मी एक संदर्भ देतो, जर हिंदू राष्ट्र झालं संविधान बदले, संविधान बदललं तर मनुस्मृती येईल, आणि मनुस्मृती आली तर काय येईल? कायद्यात काय सांगितलेलं आहे? लोकांना तुही वर्ध मुख बाऊर पादत ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्राचं निर्वर्त आहेत. त्यात स्पष्ट सांगितलेलं आहे. तुम्ही जे पत्रकार आहात, तुम्ही जे बोलता, तुम्ही जे लिहिता, कोणाला भीत नाही. तुमची जे तलवारीसारखी लेखणी चालते कशाच्या जीवावर? संविधानाच्या आर्टिकल 19(1). हा दादासाहेब शेळके बोलायलो कशाच्या जीवावर? संविधानाच्या जीवावर, ज्याला अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणतात, राईट टू फ्रीडम. आणि हे त्याला नको. इथला आम माणूस, वंचित घटक, OBC, SC, ST बोलायला लागला, त्याला बोलती बंद करायची आहे. आणि बोलती बंद करायची असेल तर संविधान बदलावं लागेल. आणि म्हणून हे सगळी धडपड करायची, आपल्या सगळ्या बहुजनाला त्यांना गुलाम करायचं आहे परत. आणि त्याच मानसिकतेमधून हे स्टेटमेंट आलेलं आहे, आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून यांचा उद्देश आणून पाडायचा असेल तर फक्त भीम टायगर सेनेची जबाबदारी नाही. जे जे संविधान मानतात, जे जे फुले शाहू आंबेडकर, शिवाजी महाराजांचे विचार मानतात, अण्णाभाऊ साठे, अहिल्याबाई होळकर, संत बसवेश्वर, सगळे जे आमचे महापुरुष आहेत, जे सेवालाल, अब्दुल कलाम इत्यादी इत्यादी, ह्या सगळ्याची ही लढाई आहे. अन्यथा आपल्या सर्वांना माहीत असेल की काळ फार बेकार आहे, यांना सगळ्याला गुलाम बनवायचा आहे. म्हणून भीम टायगर सेना यासाठी तर पुढाकार घेणार आहे. मी आपल्या सर्व माझ्या पत्रकार बांधवांनाही विनंती करतो, आपणही यासाठी आपली लेखणी झिजवली पाहिजे. संविधान विरोधी वक्तव्य करणाऱ्या आपण लेखणीच्या माध्यमातून नंग करण्याचं काम करावं.